नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज विद्यार्थी मित्रांनो आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण यामधील उपयोजित लेखनाचा अगदी महत्त्वाचा भाग जो आहे तो पाहणार आहोत. तो आहे पहा जाहिरात लेखन. कुठला आहे? ॲडव्हर्टाइजमेंट रायटिंग हा महत्त्वाचा भाग आहे. आता याच्या अगोदर सुद्धा आपण लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर केलेले आहेत, ऑलरेडी आपल्या <coughs> चॅनलवर उपलब्ध आहेत. <coughs> पण आणखी तुम्हाला एक ॲडव्हान्स माहिती म्हणून आज आपण जाहिरात लेखन हा महत्त्वाचा भाग पाहणार आहोत. तर नेमकं विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात म्हणजे काय आणि जाहिरातीची का आवश्यकता पडते, मग हे उपयोजित लेखनामध्ये का महत्त्वाचं आहे? तर उपयोजित लेखनामध्ये ही पाच गुणांना कृती विचारली जाते विद्यार्थी मित्रांनो. किती गुणांना? पाच गुणांना हा उपयोजित लेखनामध्ये ही कृती असते. म्हणजे एक जाहिरात तयार करा अशी असते. मग जाहिरातीचंच युग आहे विद्यार्थी मित्रांनो. हे कशाचं युग आहे? जाहिरातीचं. म्हणून जाहिरातीला खूप महत्त्व आहे. आणि ती जाहिरात तुम्ही फक्त पाहताय रोज, जिचा तुम्हाला खूप कंटाळा येतो. मग तुम्ही मोबाईलवर येणाऱ्या जाहिराती असतील किंवा टी व्हीवर दूर दिसणाऱ्या जाहिराती असतील किंवा मग तुम्हाला साधं वर्तमानपत्र जरी काढलं त्याच्यात सुद्धा काही कॉलम असे असतात की तिथे जाहिरात दिलेली असतात. म्हणजे ठिकठिकाणी जाहिरात पूर्वी भिंतीवर कोरायचे किंवा छापायचे, त्यानंतर प्रत्येक ठिकाणी जाहिरात असते आणि प्रत्येक गोष्टीची जाहिरात केली जाते. तर तिचे उद्देश काय आहेत, नेमकी जाहिरात म्हणजे काय, या सर्व बाबतीवर आज आपण या लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामध्ये सर्वात पहिला मुद्दा आहे पहा, जाहिरात म्हणजे नेमकं काय आहे ते पाहणार आहोत. जाहिरात म्हणजे काय? तर पहिला मुद्दा दिलाय तिथे पहा, एखाद्या वस्तू, सेवा, कार्यक्रम, नोकरी, त्यानंतर स्पर्धा किंवा सामाजिक संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी केलेले लिखाण किंवा प्रस्तुतीकरण म्हणजे जाहिरात होय. ही जाहिरातीची व्याख्या आपल्या लक्षात येईल. त्यानंतर त्या आपल्याला दुसरं पाहायचं आहे की जाहिरात ही छापील असते, दृश्य असते, म्हणजे दृश्य म्हणजे टी व्ही आणि सोशल मीडियावर. त्यानंतर श्राव्य पण आहे, जी आकाशवाणीवर म्हणजेच रेडिओवर दाखवली जाते किंवा डिजिटल स्वरूपात सुद्धा असू शकते. तर अशा जाहिरातीचे हे प्रकार आहेत. समजा नेमकी जाहिरात म्हणजे काय हे पाहिलं आपण. आता जाहिरात लेखन म्हणजे काय, तर आपल्याला लोकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी जी तयार केलेली असते तिला जाहिरात म्हणतात. मग ते जाहिरात लेखन म्हणजे नेमकं काय, तर लोकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी, त्यांना प्रभावित करून कृती करायला प्रवृत्त करण्यासाठी केलेलं लिखाण म्हणजे जाहिरात लेखन होय. ही जाहिरात लेखनाची व्याख्या आहे, हे लक्षात ठेव. आता आपल्याला इथे एकच लक्षात घ्यायचं आहे काय, की जाहिरात लेखन म्हणजे नेमकं काय, तर उदाहरणार्थ हे पहा, आजच खरेदी करा, विशेष सवलत फक्त उद्यापर्यंत, असं वाचतो आपण एखाद्या जाहिरातवर आणि त्या वस्तूची खरेदी करायला धावतो. म्हणजेच त्या जाहिरात लेखनामुळे त्या वस्तूचा खप होतो, विक्री होते, नफा होतो, प्रसिद्धी होते, हे महत्वाचं आहे. तशाच पद्धतीने आता जाहिरातीची काही वैशिष्ट्ये आहेत. जाहिरातीचे पहिलं वैशिष्ट्य आहे पहा, ब्रेविटी आहे, म्हणजे लघुत्व असली पाहिजे, छोटी, नेमकी आणि प्रभावी अशी जाहिरात असावी. खूप मोठी जाहिरात जर असली तर लोक वाचणार नाहीत, त्यांना कंटाळा येईल, म्हणून ती छोटी आणि आकर्षकता असावी त्या जाहिराती. आवडते ना काही काही जाहिराती तुम्हाला आवडतात, तुम्ही सुद्धा आणि कोणी पण जास्त वेळ पाहतात. काही जाहिराती आवडीच्या असतात, म्हणजे सतत येतात तरी त्या पाहाव्याशाच वाटतात, कारण त्या तशी त्याच्यातली लक्ष वेधून घेणारी शब्दरचना. आता तुम्ही म्हणणार आम्ही चित्र पाहतो ते वेगळं, पण इथे जेव्हा जाहिरात लिहिली जाते तिच्यामध्ये सुद्धा लक्ष वेधून घेणारी शब्दरचना असते आणि ती सुंदर जर असेल, शब्दरचना हा शब्द फार महत्वाचा आहे, शब्दरचना आकर्षक असावी. त्यानंतर स्पष्टता असावी जाहिरातीमध्ये, ती लगेच समजली पाहिजे की कशाची जाहिरात आहे, म्हणजेच क्लिअरिटी असली पाहिजे. क्लॅरिटी, वस्तू, सेवा, घटना याबद्दल स्पष्ट माहिती असावी. नेमकी जाहिरात कशाची आहे ही प्रत्येकाला ओळखता आली पाहिजे. त्यानंतर ती प्रेरणादायी असावी, उगाच खोटे आश्वासनं देणारी नसावी. बरोबर आहे की नाही? काही काही फेअर अँड लवली वगैरे जाहिराती येतात, अगदी खोट्या जाहिराती दिल्या जातात की सात दिवसात तुम्ही गोरे व्हाल, आणि सात वर्षही वापरली तरी गोरे होत नाही, म्हणजे तिथे विश्वसनीयता नसते. म्हणून अशा जाहिराती आणि अशा कंपनीवर मग लोक विश्वास ठेवत नाहीत. म्हणून विश्वासार्हता असली पाहिजे जाहिरातीला. वाचक प्रेक्षकाला कृती करायला प्रवृत्त करणारी असली पाहिजे, म्हणजे लोकांनी घेतलंच पाहिजे, ते खरेदी केलंच पाहिजे, त्याविषयी आकर्षकता वाढलीच पाहिजे. त्यानंतर सर्जनशीलता असली पाहिजे, म्हणजे ती जाहिरात क्रिएटिव्हिटी तिच्यामध्ये असली पाहिजे. विशिष्ट चित्र, रंग किंवा घोषवाक्य, ताल यात वेगळेपणा आला पाहिजे, नाही तर तोच तोचपणा कंटाळा आल्यासारखा वाटला नाही पाहिजे. आता जाहिरात लेखनाची पद्धत, स्टेप्स ऑफ ॲडव्हर्टाइजमेंट रायटिंग, त्याची कोणत्या कोणत्या पद्धती आहेत? तर पहिली आहे पहा शीर्षक किंवा घोषवाक्य, हेडलाईन किंवा स्लोगन, हे सुरुवातीला दिलं पाहिजे जाहिरात तयार करताना, बरोबर. आकर्षक, थेट आणि लक्षात राहील असं. आरोग्य म्हणजेच संपत्ती, एखाद्या हॉस्पिटलची जाहिरात आहे, मग तिथे वर काय येईल? आरोग्य म्हणजेच संपत्ती. किंवा एखाद्या औषधाची जाहिरात आहे किंवा एखाद्या न्यूट्रिशनची जाहिरात आहे, एखाद्या सप्लिमेंटची जाहिरात आहे किंवा एखाद्या व्हिटॅमिन्स प्रॉडक्टची जाहिरात आहे, तर तिथे आरोग्य म्हणजेच संपत्ती. किंवा एखाद्या व्यायामशाळेची जाहिरात आहे, तिथे हे स्लोगन दिलं की लगेच खाली वाचायला सुरुवात होईल आणि ते सूट असेल स्लोगन. आणि म्हणून ते महत्वाचं आहे की शीर्षक महत्वाचं आहे, घोषवाक्य, तिथं घोषवाक्य आकर्षक दिल्या गेलं पाहिजे. त्यानंतर मुख्य मजकूर पण महत्वाचा आहे, म्हणजे ते उत्पादन, त्याचं नाव, त्याचे फायदे, वैशिष्ट्ये, त्याची किंमत, त्याचं ठिकाण, त्याची वेळ किती ते किती ते दुकानचं सुरू असतं, त्यानंतर ते किती नैसर्गिक आहे की कसं आहे, त्यानंतर त्या घटकांपासून कोणत्या बनवलंय, त्वचेसाठी ते सुरक्षित आहे का ते उत्पादन, याविषयीची थोडक्यात पण अगदी डिटेल्समध्ये, थोडक्यात पण डिटेल्समध्ये माहिती असली दिलेली असली पाहिजे, म्हणजे स्पष्टता असली पाहिजे. त्यानंतर चित्र, लोगो, व्हिज्युअल्स जर असेल तर आणखी आकर्षक दिसते जाहिरात. व्हिज्युअल्समध्ये म्हणजे एखादी डिझाईन काढलेली आहे, एखादा रंग आहे, ब्रँड आहे, लोगो आहे, हे जाहिरातीचं आकर्षण वाढवत असतात. त्यानंतर संपर्क माहिती सुद्धा असली पाहिजे की कुठे जायचं, कुठून आणायचं, एखादं औषध आहे किंवा एखादी वस्तू आहे ती घ्यायची तर कुठल्या दुकानावरून घ्यायची, कुठून घ्यायची, त्याचा पत्ता, फोन नंबर, त्याची वेबसाईट किंवा त्याचा ईमेल ॲड्रेस हे स्पष्ट त्या जाहिरातीमध्ये असलं पाहिजे थोडक्यात. त्यानंतर तिची वेळ, तिचे प्रकार, टाईप्स ऑफ ॲडव्हर्टाइजमेंट. पहा, तिची व्यावसायिक जाहिरात जर असेल, आता जाहिरातीचे जे प्रकार आहेत ते पाहूया आपण. व्यावसायिक कमर्शियल ॲड्स, याच्यामध्ये वस्तू, सेवा, दुकानं, ऑफर्स यासाठी असते व्यावसायिक. उदाहरणार्थ सणासुदीची खरेदी करा एक्स वाय झेड मॉलमध्ये तर पन्नास टक्के सवलत किंवा वीस टक्के सवलत असं दिलं जातं. आलं लक्षात? म्हणजे ते दिले गेलं पाहिजे, म्हणजे वीस टक्के सवलत, दहा टक्के सवलत असं दिलेलं असतं. काही वस्तू एकावर एक फ्री असं पण दिलेलं असतं, ते पण लक्षात ठेवायचं. म्हणजे त्यानंतर एखादी सामाजिक जाहिरात असेल, आता सामाजिक जाहिरात कोणती असते? सोशल ॲड्समध्ये जनजागृतीसाठी जाहिरात, दारू पिऊन वाहन चालवू नका ही जाहिरात आहे. मग ती एखाद्या सरकारी कार्यालयाने वगैरे दिलेली असते, सामाजिक असते, तर तिची सुद्धा आपण व्यवस्थित तिच्यावर व्यवस्थित चित्र काढून व्यवस्थित ते कधीपासून अंमलबजावणी वगैरे, त्याच्यावर दंड मिळेल वगैरे अशा पद्धतीने लिहिलेलं असलं पाहिजे. त्यानंतर नोकरीविषयक जाहिरात जर असेल, जॉब ॲडव्हर्टाइजमेंट, रिक्त पदं, रोजगाराच्या संधी, शिक्षक हवे आहेत, अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख, सुरुवात कधी, शेवटची तारीख कधी, हे सर्व तिथे स्पष्ट असलं पाहिजे की ते कधी आहे, कुठे आहे, त्यानंतर सरकारी आहे की कंपनी आहे, ते पण स्पष्ट असलं पाहिजे. त्यानंतर शैक्षणिक जाहिरात म्हणजे एखाद्या क्लासेसची, एखाद्या शाळेची, शाळा, कॉलेज, क्लासेस, कोर्सेस यांची पहा इंजिनिअरिंग प्रवेश सुरू, ए बी सी कॉलेजमध्ये, कॉलेज ऑफ टेक्नॉलॉजी, त्या शाळेचं नाव स्पष्ट असलं पाहिजे, मग लक्षात येईल. तर अशी पण जाहिरात असते. त्यानंतर एखाद्या कार्यक्रमाची जाहिरात, एखादं नाटक आहे किंवा एखादा चित्रपट आहे किंवा स्पर्धा आहे, मेळावे आहेत. उदाहरणार्थ साहित्य संमेलन वीस ऑगस्टला पुणे, सर्वांचे तिथे स्वागत, अशी मोठी जाहिरात सुद्धा आपल्याला कार्यक्रमाची तयार करता येते. त्यानंतर जाहिरात लेखनातील भाषा कशी असली पाहिजे, तर भाषा ही साधी, सरळ, थोडक्यात, आकर्षक असली पाहिजे. लहान वाक्य, प्रभावी शब्द असले पाहिजेत, त्याच्यात घोषवाक्य असले पाहिजेत, काही यमक जुळवली पाहिजेत. उदाहरणार्थ एखादी रेडीमेड ड्रेसची जाहिरात आहे, तिच्यामध्ये मग स्लोगन कोणतं राहील, तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं, फॅशनच्या दुनियेत, म्हणजे असे घोषवाक्य पुनरुक्ती वापरली जाणार वापरली जातात. तर आजच खरेदी करा, उद्या पश्चाताप टाळा, अशा पद्धतीचे काही स्लोगन देऊन सुद्धा त्या जाहिरातीकडे वाचकांचं लक्ष केंद्रित करता येतं. त्यानंतर जाहिरातीचं महत्त्व, ते पण महत्त्वाचं लक्षात आलं पाहिजे की जाहिरातीचं कुठलं महत्त्व सांगितलं पाहिजे, त्याच्यामध्ये जाहिरातीचं काय महत्त्व आहे, या जाहिरातीपासून काय फायदा आहे. तर वस्तू व सेवेची माहिती ग्राहकापर्यंत पोहोचते, त्याच्यामुळे समाजामध्ये त्यामुळे जनजागृती होते. शैक्षणिक व सांस्कृतिक कार्यक्रमांना लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतो आणि लोकांच्या जीवनशैलीबरोबर विचारावर परिणाम होतो त्याने.
लोकांना भरपूर उत्पादनांची माहिती होते त्यामुळे, म्हणजे ते पण महत्त्वाचं आहे. म्हणून जाहिरातीचं महत्त्व. त्यानंतर उदाहरण दाखल, इथे छोटीशी जाहिरात दिलेली आहे. जाहिरात तयार करताना कशी करायची ते पण शेवटी सांगणार आहे. तर इथे संपूर्ण जाहिरात सामाजिक जाहिरात आहे. प्लास्टिक मुक्त गाव आपली जबाबदारी. आता प्लास्टिकचा वापर टाळा, कपडे कागदी पिशव्या वापरा, आजच पाऊल उचला, हरित पर्यावरणासाठी तुमची साथ महत्वाची आहे, असे वेगवेगळे स्लोगन त्याच्यामध्ये वापरलेत. त्यानंतर अधिक माहितीसाठी संपर्क, ग्रामपंचायत कार्यालय, मोबाईल नंबर. त्यानंतर तुम्ही तिथे दंड वगैरे असं म्हणू शकता की इतका दंड लागेल तुम्ही जर वापरल्या तर. आता इथे लक्षात काय घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो, आपण या वेगवेगळं आपण जाहिरात लेखन नेमकं कसं करावं याविषयीची अगदी डिटेल्समध्ये आपण माहिती पाहिली की जाहिरात लेखन म्हणजे काय. आता आपल्याला काय पाहायचंय विद्यार्थी मित्रांनो की आपण नेमकं कशा पद्धतीने कशा पद्धतीने हे करायचंय, म्हणजे जाहिरात लेखन करायचं. जेव्हा तुम्ही जाहिरात तयार करणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, तेव्हा वर तुमचं घोषवाक्य म्हणजे स्लोगन असलं पाहिजे. घोषवाक्य घोषवाक्य असलं पाहिजे वर. इथे घोषवाक्य आहे समजा एक, फॅशनच्या दुनियेत. त्यानंतर इथे येईल त्या दुकानाचं नाव, रेडीमेड ड्रेसचं नाव येईल. कुठलंही एक एक्स वाय झेड रेडीमेडचं दुकानचं नाव तुम्ही टाकू शकता तिथे. त्यानंतर इथे वैशिष्ट्ये येतील की फॅशन काय काय आहे तिथे, मुलांचे शाळेचे ड्रेस मिळतात वगैरे योग्य सवलतीत मुला मुलींचे. त्यानंतर फॅशनच्या दुनियेत गॅरंटीची अपेक्षा ठेवू नका असं इथे पुन्हा एखादं सबटायटल. त्यानंतर पत्ता येईल इथे, तो पत्ता लिहा, इथे दुकानाची वेळ लिहा आणि बंद कुठल्या दिवशी असतं दुकान ते त्या दिवशी. आणि अशा पद्धतीने त्याला चौकटीत घ्या. ही झाली तुमची जाहिरात तयार. आणि ही जाहिरात तुम्हाला मग पाच गुण बोर्ड एक्झामला मिळून देते. तर अशा पद्धतीने आपण अगदी शेवटपर्यंत हा लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर पाहिला.